गावाच्या मातीशी नातं जपणारी, बदलत्या युगात सत्याची मशाल पेटवणारी, विश्वासानं प्रत्येक पावलावर सोबत राहणारी वृत्तवाहिनी म्हणजे माझं गाव. माझं गाव वृत्तवाहिनीला प्रथम वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक.
माझं गाव चॅनलच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त आमच्या अमृत संजीवनी शुगर केनकडून सर्व वाचकांना व ग्राहकांना हार्दिक शुभेच्छा. माझं गाव चॅनलचे स्वप्नीलजी कोपरे हे गेल्या एक वर्षापासून तालुक्यातील विविध प्रश्नांवर प्रकाश टाकत असतात व त्या प्रश्नांकरिता त्यांचा फॉलोअप घेत असतात, जेणेकरून जनतेचं काम होईल. भविष्यात पण त्यांनी असंच सत्यासाठी काम करावं व जसं म्हणतात का लोकशाहीचा चौथा खांब आहे पत्रकारिता, तर ती टिकवण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न ते करत आहेत आणि भविष्यात पण त्यांनी ते करावे व जनतेची सेवा करावी हीच अपेक्षा करतो आणि परत एकदा त्यांना भावी कार्यास खूप खूप शुभेच्छा.